नाशिक महानगरपालिका आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहरातील कालिदास कला मंदिर येथे मराठी रंगभूमी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते रंगभूमीचे जनक विष्णुदास भावे यांच्या प्रतिमेचे अनावरण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अखिल भारतीय हो मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती अध्यक्ष प्रशांत दामले तर प्रमुख पाहुणे म्हणून महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर या उपस्थित होत्या व्यासपीठावर अखिल भारतीय हो मराठी नाट्य परिषद नाशिक शाखेचे अध्यक्ष रवींद्र कदम डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी शाहू खैरे उपस्थित होते नाट्य परिषदेचे नाशिक शाखेचे प्रमुख कार्यवाह सुनील ढगे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केले त्या प्रसंगी या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते नटराज पूजन तथा दीप प्रज्वलन करण्यात आले त्यानंतर चारुदत्त संचलित बागेश्री वाद्यरुंदचे गायक वादक यांनी हजार दोनशे एक्केचाळीसवी नांदी सादर केली आहे या प्रसंगी स्मरणिकेचे प्रकाशन अभिनेते प्रकाश दामले यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी त्यांनी मराठी रंगभूमीची समृद्ध परंपरा आणि नव्या पिढीतील नाटककर्मींनी ती, नाट ती जपण्याची गरज यावर भर दिलाय सर्व प्रायोजकांचा सन्मान प्रशांत यांच्या हस्ते करण्यात आला स्वर्गवासी दत्ता भट स्मृती पुरस्कार अभिनय पुरुष अरुण भावसार यांना स्वर्गवासी शांता जोग स्मृती पुरस्कार अभिनय श्री लक्ष्मी पिंपळे दिग्दर्शक क्षेत्रातील पुरस्कार सुरेश गायधणी उत्कृष्ट लेखन रवींद्र बेंद्रे बालरंगभूमी सागर रत्न पारखी सांस्कृतिक पत्रकारिता क्षेत्रातील प्रशांत भरवीरकर पार्श्व व नाट्यसंगीत पुरस्कार मृदुला पिंगळे शाहिरी पुरस्कार बाळासाहेब आव्हाड रंगत पास्या पुरस्कार युवा रंगकर्मी अभिनय दिग्दर्शन लेखन पुरस्कार इत्यादी विविध पुरस्कार देण्यात आले तसेच स्वर्गवासी वामनदादा कर्डद स्मृती पुरस्कार गणेश उधवणे यांचं सामाजिक क्षेत्रातील योगेश कमोद सांस्कृतिक क्षेत्रातील प्रशांत जुन्नरे तसेच वैद्यकीय साहित्यिक यांचा देखील विशेष योगदान पुरस्काराने सन्मान करण्यात आला विनोद राठोड यांचा भारत मंडपम दिल्ली येथे साजरी करण्याची संधी मिळाल्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला मनपा जनसंपर्क अधिकारी तथा पुरस्कारार्थी योगेश यांनी रंगभूमीची पस्तीस वर्ष सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना या शब्दात नाट्य परिषदेच्या पदाधिकारी यांचे कौतुक करून आभार व्यक्त केले प्रमुख पाहुणे म्हणून मनपा अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांनीही उपस्थितांना संबोधित करत नाट्यकलेच्या सामाजिक भानाची जपणूक करण्याचे आवाहन केले कार्यक्रमाला नाशिक नाट्य परिषदेचे सर्व पदाधिकारी ईश्वर जगताप राजेश भुसारे सुनील परमार विजय शिंगणे विजय रावळ विनोद राठोड राजेश जाधव श्रेया जोशी संगीता फुके संजय भुजबळ इत्यादी सदस्य नाट्यप्रेमी व कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नाशिक शाखेचे सहकार्यवाह राजेश भुसारे यांनी आभार मानले व मराठी रंगभूमीच्या प्रगतीसाठी नाशिक शाखेतर्फे सातत्याने उपक्रम राबविण्याचे आश्वासन दिले आज आपला रंगवनाचं औचित्य साधून गेल्या दहा वर्षापासून आपण ह्या नाशिकमधील दिग्गज कलावंतांना ज्येष्ठ रंग पुरस्कार देण्याचं काम करत आहे आजचं हे अकरा वर्ष या अकरा वर्षामध्ये आज कारण जसं कारण कशा वाटत पुरस्कार सोहळा आपण सादर करतो त्यांना आपण महाराष्ट्रातील दिग्गज कलावंतांना पुरस्कार देत असतो परंतु रंगवू चौचित्य औचित्य साधून नाशिकमधील विविध क्षेत्रात काम करणारे मंडळी या लोकांना आपण या वर्षीचे पुरस्कार जाहीर केले विशेष म्हणजे आज रंगवून चौचित्य साधून आद्य नाटककार भावेंचा फोटो जाणार आज

म्हणजे गेल्या पस्तीस वर्षाच्या कार्यकाळात या कालिदास कला मंदिरात अनेक पुरस्कार मी स्वीकारले असतील पण आजचा हा पुरस्कार माझ्यासाठी एकदम आगळा वेगळा आहे मला स्वतःला या नाशिककरांचा अभिमान वाटतो या रंगभूमी दिनानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने माझं जे काही कौतुक का केलंय त्याचं मी सर्व त्यांच्या सदस्यांचं पदाधिकाऱ्यांचं विशेषतः माझे मित्र सुनील ढगे आणि प्रशांतजी दामले यांनी या सर्व प्रक्रियेतून माझी निवड केली याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आज रंग चांगलं काम केलेले आहे नाशिकचे त्यांना पुरस्कार सुद्धा देत आहे तर मी सगळ्यांना हे नगरपालिकेच्या वतीने हे मेसेज घेऊन आले आहे की आम्हाला माहिती